शारदीय नवरात्रीत करा या नऊ देवींची आराधना, मनोकामना होतील पूर्ण. हिंदू धर्मात शारदीय नवरात्र मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यंदा तीन ऑक्टोबरला नवरात्री साजरी केली जाणार आहे. नवरात्रीत नऊ दिवस माता दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीत देवीची मनोभावे पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवरात्री हा शब्द संस्कृत भाषेतून आला आहे. नव म्हणजे नऊ आणि रात्री म्हणजे रात्र. तर नवरात्रीत देवीची नऊ रूपे कोणती आहेत ते जाणून घेऊया. शारदीय नवरात्रीचा उत्सव उत्सव देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा उत्सव दुर्गा देवीला समर्पित आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवी शक्तीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. यावेळी गुरुवार तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होत आहे. शारदीय नवरात्र उत्सवाची सांगता बारा ऑक्टोबरला होणार आहे. पहिली शैलपुत्री देवी. नऊ रूपांपैकी पहिली रू पहिले रूप आहे ते म्हणजे शैलपुत्री देवी. नवरात्रीची सुरुवात देवी शैलपुत्रीच्या पूजेने होते, ज्याला पर्वताची कन्या म्हणून ओळखले जाते. कारण संस्कृतमध्ये कन्या म्हणजे पुत्री आणि पर्वत म्हणजे शैल. शैल अधिक पुत्री बरोबर शैलपुत्री. ती नंदी नावाच्या पांढऱ्या बैलावर स्वार होते आणि तिच्या एका हातात त्रिशूळ आहे आणि दुसऱ्या हातात कमळ आहे. या दिवशी भक्त देवी शैलपुत्रीला शुद्ध देशी तूप किंवा त्यापासून बनवलेले अन्न अर्पण करतात, जेणेकरून त्यांना निरोगी आयुष्याचा आशीर्वाद मिळेल. तिचा आवडता रंग आहे पांढरा. मंत्र ओम देवी शैलपुत्रीय नम. दुसरं रूप आहे देवीचं देवी ब्रह्मचारिणी. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी भक्त देवी ब्रह्मचारिणीची पूजा करतात, ज्याला भक्ती आणि तपश्चर्येची जननी म्हणून ही ओळखले जाते. तिच्या आशीर्वादासाठी साखरेचे पदार्थ अर्पण करतात. जेव्हा ती भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक वर्षे गहन ध्यानात गुंतलेली होती. तिच्या उजव्या हातात जपमाळ, रुद्राक्षाची माळ आहे आणि डाव्या हातात कमंडलू असलेली पांढरी वस्त्रे सजलेली आहेत. तिचा आवडता रंग लाल आहे. मंत्र ओम देवी ब्रह्मचारिणी नम. तिसरे रूप आहे चंद्रघंटा देवी. तिसऱ्या दिवशी भक्त चंद्रघंटा देवीची पूजा करतात. तिला दहा हात आहेत आणि त्यापैकी नऊ हातात त्रिशूळ, गदा, धनुष्य, बाण, कमळ, तलवार, घंटा आणि एक पाण्याचे भांडे आणि एक हात तिच्या भक्तांना आशीर्वाद देणाऱ्या अभयमुद्रामध्ये आहे. तिच्या कपाळावर अर्धचंद्र आहे, म्हणूनच तिला चंद्रघंटा म्हणतात. ती वाघावर स्वार होते आणि तिचा आवडता रंग शाही निळा आहे. असे मानले जाते की भक्तांनी तिला खीर अर्पण केल्यास ती त्यांचे सर्व दुःख दूर करते. मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः. चौथं रूप देवीचं कुष्मांडा देवी. चौथ्या दिवशी भक्त देवी कुष्मांडाची पूजा करतात, ज्याला कॉस्मिक एकची देवी म्हणूनही ओळखले जाते. तिने तिच्या दिव्य आणि तेजस्वी हास्याने जग निर्माण केल्याचा दावा केला जातो. तिला आठ हात असून ती सिंहावर स्वार होते. यावेळी भक्त तिचा मालपोहा देतात, जे तिचे आवडते खाद्य मानले जाते. तिचा आवडता रंग पिवळा आहे. मंत्र ओम देवी कुष्मांडये नमः. पाच देवी स्कंदमाता. पंचमी किंवा मातृत्व आणि मुलांची देवी म्हणून ही ओळखली जाणारी देवी स्कंद मातेची नवरात्रीच्या पाचव्या दिवशी तिच्या भक्ताद्वारे पूजा केली जाते. तिला चार हात आहेत, त्यापैकी दोन हातात कमळ धारण केले आहे आणि इतर दोन हातामध्ये पवित्र कमंडलू आणि घंटा आहे. तिला तीन डोळे आणि चमत्कार चमकदार रंग आहे. देवीने भगवान कार्तिकेय किंवा स्कंद आपल्या मांडीवर घेतले आहे, म्हणून तिला स्कंद माता म्हणतात. तिचा आवडता रंग हिरवा आणि तिचे आवडते खाद्य केळी असल्याचं मानलं जातं. मंत्र ओम देवी स्कंद माते नमः. नंबर सहा देवी कात्यायनी. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी भक्त देवी शक्तीच्या रूपापैकी एक कात्यायनी किंवा योद्धा देवीची पूजा करतात. तिला चार हात आहेत, ज्यात तलवार, ढाल, कमळ आणि त्रिशूळ आहेत. ती सिंहावर स्वार होते. तिचा आवडता रंग राखाडी आहे. भाविक देवीला प्रसाद म्हणून मध अर्पण करून पूजा करतात. मंत्र आहे ओम देवी कात्यायनी नमः. सात नंबरचे रूप आहे ते म्हणजे कालरात्री देवी. नवरात्रीचा सातवा दिवस देवी पार्वतीच्या सर्वात उग्र स्वरूपापैकी एकाला समर्पित आहे, ज्याला कालरात्री म्हणतात, ज्याला काल काली म्हणूनही ओळखले जाते. शुंभ आणि निशुंभ या राक्षसांना मारण्यासाठी देवीनं तिच्या त्वचेच्या रंगाचा त्याग केला आणि गडद रंग स्वीकारला. ती गाढवावर स्वार होते. तिला चार हात आहेत आणि तिच्याकडे तलवार, त्रिशूळ आणि एक फास आहे आणि चौथा हात भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी अभय आणि वरद मुद्रा आहेत. तिचा आवडता रंग केशरी आहे आणि प्रसाद म्हणून भक्त गूळ देतात. मंत्र आहे ओम देवी कालरात्री नमः.
नंबर आठ, देवी महागौरी. अष्टमी किंवा नवरात्रीचा आठवा दिवस हा बैल किंवा पांढऱ्या हत्तीवर स्वार होऊन हातात त्रिशूळ आणि डमरू घेऊन चार हात असलेली देवी महागौरी यांना समर्पित आहे. तिचा आवडता रंग मोरपंखी हिरवा आणि महागौरीला भाविक नारळ अर्पण करतात. मंत्र आहे तो म्हणजे ओम देवी महागौरी नमः. नऊ नंबरचं रूप आहे देवी सिद्धिदात्री. देवी सिद्धिदात्री हे कमळावर विराजमान असलेल्या दुर्गेचं शेवटचं रूप आहे. तिला चार हात आहेत आणि तिच्या हातात गदा, चक्र, पुस्तक आणि कमळ आहे. तिचा आवडता रंग गुलाबी आहे. अनैसर्गिक घटनांपासून सुरक्षेसाठी आणि सुरक्षिततेसाठी उग्र देवी तिळानं प्रसन्न होते. मंत्र आहे ओम देवी सिद्धिदात्री नमः.